महाराष्ट्र बंदची हाक आणि नंतर ती मागे घेणं या प्रकारात शरद पवारांनी उद्धव ठाकरेंच्या राजकारणाला सुरुंग लावलाय, हाच आपला आजचा विषय. Uddhav Thackeray यांनी बदलापूर घटनेचा निषेध नोंदवायचा म्हणून मुंबई बंदची हाक दिली आणि ती लगेच मागे घेतली. आता शिवसेनेचा बंदचं आवाहन मला इतिहासात घेऊन गेलं. तो फक्त एक आदेश, मग तिथे कोर्ट आडवं आलं तरी बंद म्हणजे बंद. ती Shivsena आणि त्या Shivsena प्रमुखांचा तो शब्द बंद म्हणजे कोणीही कितीही विरोध केला तरीही आपल्या भूमिकेशी ठाम असणारा तो नेता, आणि त्यांनी एकदा बंदचं आवाहन आव्हान काय आदेशच सोडला की तो आदेश शिरसावंद्य मानत अखंड धावणारी मुंबई त्या दिवशी मात्र ठप्प व्हायची. लोक उत्स्फूर्तपणे मग घरात बसायची आणि शंभर टक्के बंद यशस्वी होत मुंबई पुन्हा संध्याकाळी रस्त्यावरती उतरायची. हे वास्तव डोळ्यासमोरून चटकन गेलं आणि मग आठवला तो हा बंद. म्हटलं चला त्यानिमित्ताने का होईना खरे शिवसैनिक आणि त्यांचा तो खरा नेता पाहायला तरी मिळेल. पण कसलं काय, मुंबई हायकोर्टाने हा बंद बेकायदा ठरवला. लगेच शरद पवारांनी महाविकास आघाडीतल्या कोणत्याही घटक पक्षाला विश्वासात न घेता एक्सवर आपला निर्णय कळवून बंदमधून माघार घेतली आणि शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंच्या मनसुब्यांवरती पाणी फिरलं. काय होते ते ठाकरेंचे मनसुबे आणि शरद पवारांनी ते कसे उधळले ते पाहू. मात्र त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या या व्हिडिओवरती कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. महाविकास आघाडीनं बदलापूर अत्याचार प्रकरणी राज्यात आज बंद पुकारला होता. हा बंद यशस्वी करून जुनी Shivsena अजूनही जिवंत आहे हे दाखवण्याची उद्धव ठाकरेंना संधी होती. म्हणजे असं की वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हयात असताना त्यांच्या एका शब्दावरती मुंबई बंद व्हायची. दोन हजार तीन साली घाटकोपर ब्लास्टचा निषेध करण्यासाठी त्यांच्या एका शब्दावरती मुंबई बंद झाली होती. त्यानंतर कोर्टाच्या आदेशानं शिवसेनेला वीस लाखांचा दंड झाला होता. पण बाळासाहेबांची ती जरब मुंबईकरांनी अनेकदा अनुभवली. पुढे दोन हजार अकरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी गिरणी कामगारांच्या प्रश्नासाठी मुंबई बंदचं आवाहन केलं, पण त्यांनी ते मागे घेतलं. त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. मग त्यांनी पावसात मार्च काढला होता हे तुम्हाला आठवत असेल. त्यानंतर उद्धव ठाकरेंना मुंबई बंद पाडण्याची संधी मिळाली नव्हती, कारण मग ते दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत भाजपसोबत सरकारमध्ये होते. दोन हजार एकोणीसमध्ये ते स्वतः मुख्यमंत्री झाले. मग दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदेंनी उठाव करून शिवसेनेची दोन शकलं केली. ही घटना उद्धव ठाकरेंच्या जिव्हारी लागली, कारण त्यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडावी लागली होती. आता लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतांच्या जोरावरती आपल्या जागा निवडून आल्या ही शिवसेनेची ओळख मिटवून आपणच खरे मुंबईचे राजे आहोत हे दाखवून देण्याची आयती संधी त्यांच्याकडे चालून आली होती. म्हणजे शिवसेनेनं बंद पुकारला तरच तो यशस्वी होतो हे दाखवण्याची एक चांगली संधी होती. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेचं स्थान आणखी बळकट झालं असतं, मुख्यमंत्री पदावरचा दावा आणखी मजबूत झाला असता आणि बाकी त्यांनी जी काही गणितं बांधलेली होती ती गणितं धूर्त राजकारणी Sharad Pawar यांनी वेळीच ओळखली आणि एकतर्फी निर्णय घेत त्यांनी बंदमधून माघार घेतली. आता त्यांनी बंदमधून माघार घेतली म्हटल्यावरती काँग्रेसने माघार घेतली. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या महाराष्ट्र बंदच्या आडून केल्या जाणाऱ्या राजकारणावरती पाणी फिरलं.
मग न्यायालयाचा निर्णय मान्य नाही असं म्हणत आपण काळ्या पट्ट्या वापरून निषेध करणार असं म्हणत बंदमधून माघार घेण्याची नामुष्की त्यांच्यावरती ओढवली. बरं, ही नामुष्की साधीसुधी नाहीये. एकनाथ शिंदेंच्या उठावानंतर पक्षाला पुन्हा उभारी देण्याची संधी ठाकरेंना गमवावी लागली आणि त्याला कारण ठरले ते त्यांचे सध्याचे राजकीय मार्गदर्शक Sharad Pawar. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? शरद पवारांमुळेच ठाकरेंचं नुकसान झालं हे तुम्हाला पटतंय का? पवारांचा एकतर्फी निर्णय हा बंद फसण्यामागचं कारण आहे का? व्हा व्यक्त आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.